बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज आपण जागतिक महिला दिनाविषयी बहारदार चारोळ्या बघणार आहोत. तुम्हाला त्या नक्की आवडतील असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. जन्मा येण्या कारण तू, नात्यांमधली गुंफण तू. जन्मा येण्या कारण तू, नात्यांमधली गुंफण तू. दुःखाला लिंपन तू, मायेचं शिंपन तू. झिजता नाही दरवळणार देव्हाऱ्यातलं चंदन तू. झिजता नाही दरवळणार देव्हाऱ्यातलं चंदन तू. इतिहास सांगतो स्त्रीनेच शत्रू तुडवला. इतिहास सांगतो स्त्रीनेच शत्रू तुडवला. लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला. मासाहेब जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला. अहिल्याबाईंनी माळवा घडवला आणि महाराणी ताराबाईंनी औरंगजेब रडवला. महाराणी ताराबाईंनी औरंगजेब रडवला. अब्रू राखण्या ना कृष्ण आता, दंड देण्यास ना शिवबा आहे. अब्रू राखण्या ना कृष्ण आता, दंड देण्यास ना शिवबा आहे. उठ उठ घे तलवार हाती, सहनशीलता अन शौर्याचे तू गीत आहे. सहनशीलता अन शौर्याचे तू गीत आहे. जरी दिसशी नाजूक सुकुमार तू, जरी दिसशी नाजूक सुकुमार तू, इथे कमजोर कोण आहे? तूच सकळाची दिशादर्शिनी, तूच सकळाची दिशादर्शिनी, अन विश्वाची तू आस आहे, अन विश्वाची तू आस आहे. माँ मेरी अभिमान है तू, माँ मेरी अभिमान है तू, बहन मेरी शान है तू. नारी तू अबला नहीं, नारी तू अबला नहीं, सहनशीलता की पहचान है तू, सहनशीलता की पहचान है तू. स्त्री म्हणजे विश्वास अन प्रगतीची खात्री. स्त्री म्हणजे विश्वास अन प्रगतीची खात्री. तळपत्या उन्हात डोईवर मायेची छत्री. स्त्री म्हणजे मंदप्रकाश न नुसत्या ज्वाला. स्त्री म्हणजे मंदप्रकाश न नुसत्या ज्वाला. प्रेम आपुलकी अन मायेचा जिव्हाळा. प्रेम आपुलकी अन मायेचा जिव्हाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.